शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असताना सर्वजण मातोश्रीवर येत असत. आता मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी बाळासाहेबांचे वारस दिल्लीत गल्लोगल्ली फिरतायत, असे टीकेचे बाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठाचं नाव न घेता सोडलेत. जय अंबे मा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाक्यावरील दूर्गेश्वरी देवीचा आगमन सोहळा गुरुवारी संस्मरणीय ठरला. देवीच्या मिरवणुकीत यंदा दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चार्टर्ड विमानानं देवीच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. धर्मवीर आनंद दिघे यांनी प्रारंभ केलेल्या टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरीच्या आगमन सोहळ्यात शिवसेनेचे दोन्ही गट सहभागी झाले होते. कळवा ते ठाणे दरम्यान चालणाऱ्या देवीच्या मिरवणुकीमध्ये ढोल ताशा पथकांचं सादरीकरण, पारंपरिक वेशभूषेतील लोकनृत्य, तुतारी, संबळवादकांची पथकं यांच्या सहभागासोबतच रस्त्याच्या दुतर्फा हजारो नागरिकांची गर्दी झाली होती. यावेळेला मुख्यमंत्री, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे इत्यादींसह उबाठा गटाचे माजी खासदार राजन विचारे, हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. देवीच्या आगमन सोहळ्यात मुख्यमंत्री सहभागी झाल्यामुळे यंदाच्या मिरवणुकीमध्ये गर्दीनं उच्चांक गाठला होता. दुपारी सुरू झालेली ही मिरवणूक सायंकाळी उशिरापर्यंत सुरू असल्यानं वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्र्यांनी उबाठावर टीकेचे बाण सोडले. मुख्यमंत्री म्हणून नाव जाहीर करा यासाठी केविलवाणा प्रकार सुरू आहे. एकेकाळी सर्वजण मातोश्रीवर यायचे, आता बाळासाहेबांचे वारस दिल्लीत गल्लोगल्ली फिरतायत असं स्पष्ट करत दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला ज्यांनी धोका दिला त्यांना महाराष्ट्राची जनता घरी बसवेल असं भाकीतही मुख्यमंत्र्यांनी वर्तवले.